नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण बाही कटिंग पाहणार आहोत. आता ही बाही कटिंग आहे ती मी मोठ्या साईजची म्हणजेच आपली कोपऱ्यापर्यंत जी बाही असते किंवा 10 इंचाची बाही असते तिथपर्यंत तुम्हाला मी आज बाही कटिंग कशा पद्धतीने करायची ती शिकवणार आहे. आणि त्याच बाही कटिंगवरून आपण छोट्या मापाची बाही कटिंगसुद्धा कशा पद्धतीने करायची तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मैत्रिणींनो, मला एवढीच गोष्ट सांगायची आहे, ज्या मैत्रिणींना बाही कटिंग जमत नाही किंवा ज्या बाही कटिंग केल्यानंतर जी बाही कटिंग कमी पडते किंवा आपण जेव्हा ब्लाऊजला बाही शिवायला घेतो किंवा स्टिच करायला घेतो त्यावेळेस काय होतं, बाही कमी पडते. तर असं काय होतं, त्यांचा कुठं प्रॉब्लेम होतो, कुठं त्यांचं मेजर चुकतं बाही कटिंग करताना, तर ते आज आपण ह्या व्हिडिओमध्ये एकदम क्लिअर करून सांगणार आहे. एकाच पॅटर्न आपण दोन कलरच्या बाही म्हणजे दोन बाजू बाही कटिंगच्या पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आणि पुन्हा एक प्रेमाचा आणि आपुलकीचा क्वेश्चन आहे मैत्रिणींनो, आपल्या चॅनलवर जर ज्या मैत्रिणी नवीन असतील त्यांनी काय करायचं आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे आणि ह्या व्हिडिओला लाईक करायचा आहे. तर मैत्रिणींनो, इतकी सोपी पद्धत आहे आज बाही कटिंगची, जेणेकरून तुम्हालासुद्धा खरंच ज्या मैत्रिणींना काहीही येत नाही, बाही कटिंगबद्दल कोणतीही गोष्ट माहीत नाही, त्या मैत्रिणींनासुद्धा ही बाही कटिंग अगदी सहज आणि खूप सोप्या आणि साध्या पद्धतीने मी तुम्हाला ही बाही कटिंग सांगणार आहे. कोणताही फॉर्म्युला लागत नाही, फक्त आपल्याला ब्लाऊजची घडी किती इंचाची आहे ह्यावरून आज ही बाही कटिंग आपल्याला पाहायची आहे. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आणि पुन्हा एकदा चला मग काय करू, आपल्या ह्या आजच्या आज आहे गुरुवार आणि मी सकाळचे वाजलेले आहे 10:30. तुमच्यासाठी आज मी कटिंग घेऊन आलेली आहे बाही कटिंग. तर व्हिडिओ पूर्ण पहा, लास्टपर्यंत पहा. चला मग काय करूया, आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी तुम्हाला दाखवते पेपर, कोणत्या पेपरवर आपण लॉंग बाही किंवा 10 इंचाची बाही आहे ती कटिंग करायची. तुम्हाला मी दोन्ही पद्धती सांगणार आहे. ज्या पद्धतीने आपल्याला जर अस्तरचा ब्लाऊज शिवायचा असेल तर किती इंच घ्यायचं आणि जो साधा ब्लाऊज आहे किंवा आपण ज्या ब्लाऊजला बाही दंडाला हातशिलाई करतो, जी बाही दुमडून आतल्या बाजूनी, त्या बाही कटिंगला आपल्याला किती इंचाची बाही घ्यावी लागते. तर अशा दोन्ही पद्धतीचे मी तुम्हाला बाही कटिंग सांगणार आहे. तर व्हिडिओ प्लीज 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 लास्टपर्यंत पहा. चला मग छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मैत्रिणींनो, हा जो पेपर आहे, आता माझ्याकडे काही पेपर अवेलेबल नाही आहे दुसरा जो आहे त्यातच मी तुम्हाला सांगणार आहे. हा पेपर आहे आणि हा साडीतल्या म्हणजे आता मला कस्टमरच्या साड्या आल्या होत्या त्याच्यामध्ये हा साडीमध्ये पिकोफॉल करायला, तर त्याच्यामध्ये हा पेपर निघालेला आहे आणि ह्या पेपरवरच मी तुम्हाला बाही कटिंग शिकवणार आहे. तर व्हिडिओ लास्टपर्यंत पहा आणि आपल्या चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
तर पहा मैत्रिणींनो, मी हा पेपर घेतलेला आहे आणि हा पेपर अगोदरच सांगते मी फोल्ड करून घेतलेला आहे, म्हणजे ही पेपरची बंद बाजू आहे. आता आपल्याला ही गोष्ट पाहायची की आपल्याला कोणत्या साईजची बाही कटिंग करायची आणि कोणत्या मापाच्या ब्लाऊजसाठी ही बाही कटिंग करायची आहे ते आपण आज पाहूयात. तर सर्वप्रथम मैत्रिणींनो, तर पहा मैत्रिणींनो, मी काय म्हणत होते, आपण कोणता ब्लाऊज कटिंग करतो हे महत्त्वाचं आहे किंवा कोणती ब्लाऊजची बाही कटिंग करायची आपल्याला ती गोष्ट महत्त्वाची आहे की नाही. तर मग आता मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. आता जर आपण 28 छातीच्या मापाची जर बाही कटिंग करायची असेल तर आपल्याला किती इंच घ्यायचं. आता 28चा एक भाग आहे म्हणजे 7 इंच, 7 चोक आपण एका ब्लाऊजचे 4 भाग करतो, 7 चोक 28, बरोबर का नाही, 7 चोक 28. आता ह्या 28 म्हणजे आपला आला एक भाग 7 इंच. मग 7 मध्ये फक्त आपल्याला अर्धा इंच काय करायचं आहे, ॲड करायचं आहे, प्लस करायचं आहे. तर जाऊ द्या, आता हे झाला तुम्हाला समजवण्याचा भाग. तर आता मी तुम्हाला कितीच्या छातीच्या मापाची बाही कटिंग करून दाखवते ते पाहायचे आपल्याला, बरोबर. तर मी तुम्हाला ना आता हा माप पेपर किती मापाचा आहे त्यावरून आपण पाहूया बाही कटिंग किती छातीच्या मापाची करायची. तर हा आहे कितीचा 10, पेपरची रुंदी 10 इंच आहे, कारण की आता त्याच्यामध्येच तुम्हाला ॲडजस्ट करून मला बाही कटिंग दाखवायची, कारण की दुसरा पेपर माझ्याजवळ नाही आहे त्यासाठी. तर मग आता हा 10 इंचाची रुंदी आहे बाही. तर मैत्रिणींनो हे लक्षात ठेवा, आपण काय करूया, 38 छातीच्या मापाची बाही कटिंग करायची आपल्याला. किती, 38 छातीच्या मापाच्या ब्लाऊजची बाही कटिंग करायची. आता हा 38 म्हणजे अशीच पद्धत, 38 भागिले 4 बरोबर किती येतं, 9.5ची घडी येते, बरोबर की नाही, 9.5ची घडी येते. आता ह्या 9.5 मध्ये आता आपल्याला बाही कटिंग करायची की नाही, मग ह्या 9.5 मध्ये आपल्याला किती इंच ॲड करायचे आहेत रुंदीमध्ये. हे पहा मैत्रिणींनो, ही काय असती ब्लाऊज बाहीची रुंदी किंवा बाहीची घडी. तर मग याच्यामध्ये किती ॲड करायचं आपल्याला, अर्धा इंच, म्हणजे पूर्ण घडी घ्यायची आपल्याला बाही रुंदीची 10 इंच, बरोबर की नाही. तर मग पहा आता काय करू आपण, हे जो पेपर आहे तो मी काय करते बाही रुंदीचा किती घ्यायची घडी आपल्याला 10 इंच. आपण कितीची बाही कटिंग करतोय, 9.5च्या घडीची. जर आपण 32 छातीच्या मापाचा ब्लाऊजची घडीची बाही कटिंग करत असतो तर आपण किती घेतली, 8 मध्ये अर्धा इंच मिळवला असता. 9 इंच म्हणजे 36 छातीच्या मापाची बाही कटिंग करत असतो तर 9 मध्ये पुन्हा अर्धा इंच मिळवला असतं. मग आता आपण 9.5च्या मापाची म्हणजे अडती छातीच्या मापाची बाही कटिंग करतोय की नाही, मग 9.5 मध्ये आपल्याला पुन्हा काय करायचंय, अर्धा इंच मिळवायचं. हा का मिळवायचा अर्धा इंच ते पण सांगते. ज्यावेळेस आपण बाही कटिंग झाल्यानंतर ब्लाऊजला लावतो त्यावेळेस काय होतं, आपली बाही कटिंग कधी कधी काय होते, कमी पडते बाही लावताना. तुम्ही काय करता, जी मापाची बाही म्हणजे ज्या मापाचा ब्लाऊज आहे, घडी आहे, तेवढंच माप घ्या. त्याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, अर्धा इंच जास्तीचं घ्यायचं आहे. त्याच्यामुळे काय होणार आहे, आपली बाही कटिंग आपल्याला ब्लाऊजला शिवताना कमी पडणार नाही. तर आता काय करूया, ब्लाऊजची उंची किती घ्यायची. आता घडी घेतली आपण 10 इंच, बरोबर. आता ब्लाऊजची बाहीची उंची घ्यायची आपल्याला 9 इंच. आता ही 9 इंच कशी घेतली पहा, आपल्याला किती इंच. आता मी जो ब्लाऊज आहे तो साधा ब्लाऊज कटिंग करते. मग आपल्याला साधा ब्लाऊज जेव्हा कटिंग करत असतो किंवा साध्या ब्लाऊजची बाही कटिंग करत असतो त्यावेळेस काय करायचं असतं, आपल्याला 1.5 इंच घ्यावं लागतं. किती, 1.5 इंच जास्तीचं घ्यावं लागतं बाही कटिंग पेक्षा. आपल्या जेवढी बाही उंची ना, आता बाही उंची पेक्षा जास्तीचं घ्यायचं 1.5 इंच. मग हे 1.5 इंच अगोदरच खाली आखून घेतलं. इथं पण 1.5 इंचाचा काय करायचं आपल्याला एक पॉईंट आखून घ्यायचा आणि ही रेषा आखून घ्यायची आहे 1.5 इंचाची. याच्यानंतर आता जर अस्तरची बाही असती तर आपण फक्त इथं अर्धा इंचच वाढवलं असतं, म्हणजे इथं अर्धा इंचाचाच पॉईंट केला असता, म्हणजे अर्धा इंचच मार्क केला असतो. आता आपल्याला साधा ब्लाऊजची बाही कटिंग करायची म्हणजे रेग्युलर यूजसाठी बिना अस्तरचा ब्लाऊज, त्यासाठी काय करायचं आपल्याला इथं 1.5 इंचाचं माप घ्यायचंय. त्यानंतर पहा आता जी बाही उंची आहे ती किती घेतली आपण, 7.5 इंच. किती ही 7.5 इंचाची आपली बाही उंची, बरोबर. बाही उंची 7.5 इंच. बंद बाजूने आपली बाही उंची मोजली जाते. किती उंची, ह्या बाजूने आपली उंची मोजली जाते, ह्या बाजूने आपली रुंदी मोजली जाते, बाहीची रुंदी किंवा घडी. तर आता आपण किती झालं आपलं माप आलं 7.5 इंच. मग ह्याही बाजूने 7.5चा आपलं ब्लाऊजचं भाग आहे का बघायचा वरती 7.5 इंच, बरोबर. आता ह्या 7.5 मधून हे आपला झाला चौकोन रेडी, बरोबर. मग ह्या बाजूने काय करायचं आपल्याला 1.5 इंच पॉईंट आखून घ्यायचं बंद बाजूच्या बाजूने. त्यानंतर इकडून 1.5 इंच आखला. आता ह्या ब्लाऊजच्या बाहीसाठी आपल्याला किती इंचची कॅप हाईट घ्यायची हे लक्षात ठेवायचे. आता ही बाही मोठी बाही आहे किंवा लांब बाही आहे, जरी तुम्ही 10 इंचाची बाही उंची घेतली असती तरी सुद्धा तुम्ही किती कॅप हाईट घेतली असती ते सांगते मी. आता इथून घ्यायचंय 3 इंच खाली, किती घ्यायचंय 3 इंच. हे 3 इंच घेतल्यानंतर पुन्हा आता जिथून 3 इंच घेतले ना तिथून पुन्हा आपल्याला काय करायचंय 1.5 इंच आतमध्ये यायचंय आणि ही एक रेष आखून घ्यायची 1.5 इंचाची.
ही तर ही 1.5 इंचाची रेष आणि हा 1.5 इंचाचा पॉइंट तो काय करायचा आपल्याला असा एकत्र जॉईन करून घ्यायचा. हे पहा, हा 1.5 इंचाचा पॉइंट आणि इथपर्यंत 1.5 इंचाची ही रेषी ती काय करायची आपल्याला जॉईन करून घ्यायची. आता ही जी मध्ये 1.5 इंचाचं इथं पॉइंट आणि 1.5 इंचाचा पॉइंट मधली जी रेष आहे ना ती मोजायची आहे किती येते. काय मग काय सांगितलं मी, याचा आणि हा 1.5 इंचाचा काय करायचा आपल्याला मध्य करायचा, म्हणजे 7.5 इथून 1 पासून काउंट केलं 7.5 पर्यंत आपला मधली रेषा आपण मारलेली. त्या मधल्या रेषेचा काय करायचा पुन्हा आपल्याला मध्य करायचा, तो आला या ठिकाणी. कुठं आला, इथे आलेला आहे. हे लक्षात ठेवायचं, इथं आलेला आहे. आता हा जो पॉइंट आहे हा आहे मध्य. हे असं तुम्ही काय करायचंय वहीमध्ये असं आखून घ्यायचंय तुमच्या. हा आहे मध्य, ह्या मध्याचा आणि ह्या 1.5 इंचाचा करायचा पुन्हा आपल्याला मध्य, हा मध्य. आता हा मध्याचा पॉइंट आहे तो आपल्याला वरती काय करायचा आहे, अर्धा इंचानी वर न्यायचा आहे. किती, अर्धा इंचानी वरती न्यायचा आहे. हे पहा इथं पॉइंट टाकायचा हा. पुन्हा आता हा जो मध्य लिहिलाय ना आपण इथं, हा मध्य आणि हा 1.5 इंचाचा मध्य, याच्या दोन्ही करायचे पुन्हा आपल्याला परत मध्य करायचं याचा, त्याचा मध्य आला या ठिकाणी. आता हा जो मध्य आलेला आहे त्याच्या खाली पुन्हा अर्धा इंच पॉइंट करायचा आणि त्या अर्धा इंच पुन्हा असं खालच्या बाजूने करायचं. आता इथं वर केलं की नाही मग इकडं खालच्या बाजूने करायचं. आता आपल्याला काय करायचं पहा, आपल्याला बाहीला आकार द्यायचा आहे आणि खूप जण मैत्रिणींना बाहीला आकार देता येत नाही, त्यासाठी हा व्हिडिओ खरंच खूप महत्त्वाचा आहे. तर पहा मैत्रिणींनो, मी आकार कसा देते बाहीला हे लक्ष देऊन पहा. आता हे अर्धा इंचाचा मध्य की नाही, इथून सुरुवात केली, इथून काय करायचं, हा जो मध्य आहे की नाही इथून आपल्याला हा जो आकार आहे तो असा वर घ्यायचा आहे. इथून पुन्हा हा जो अर्धा इंचाचा आकार आहे की नाही तिथं आणून आपल्याला तो काय करायचा आहे, मिळवायचा आहे. तर पहा त्यानंतर आता दंडघेर, आता दंडघेर, आता ह्या मापाचा ब्लाऊज आहे तर दंडघेर किती असतो, 6 असतो, 6.5 असतो की नाही. तर मग आता आपण काय करूया, 6.5चा दंडघेर घ्यायचा, त्याच्या पुढं 1.5 इंचाचं शिलाई मार्जिन घ्यायचं आणि आता आपण काय करूया, ही एक क्रॉस लाईन आखून घेऊया.
क्रॉस लाईन आखून घ्यायची. आता ही झाली आपली बाही कटिंग तयार. तर आता ही बाही कटिंग तर रेडी झालेली की नाही. आता आपण काय करूया, कटिंग करून घेऊया. इथून सरळ घ्यायचं, जिथं 1.5 इंचाचा पॉईंट होता ना तिथपासून, आणि नंतर हे असं आपल्याला काय करायचंय, बाही क्रॉस घ्यायची. हे पहा ह्या पद्धतीने. त्यानंतर आता हा जो 1.5 इंचाचा पॉईंट आहे तिथपर्यंत सरळ घ्यायचंय आणि नंतर हा जो खालचा पॉईंट आहे तिथून नाही आपल्याला कात्री मारायची किंवा कटिंग करायचं, हे सरळ आहे ना ही रेष मध्यापर्यंत अशीच मध्यापर्यंत घ्यायची आणि तिथून पुन्हा मग वरती या पद्धतीने बाहीच्या आकारापर्यंत घ्यायचं आहे. तर पहा मैत्रिणींनो, आपण ही बाही कटिंग रेडी केली की नाही. आता ही काय करूया, कटिंग करून घेऊया. आता जो बाहेरचा भाग आहे तो आपण कटिंग केले, आतला जो भाग आहे ना आता आपल्याला तो कटिंग करायचा. तर मी काय करते, ही बाही कटिंग अशी ओपन करून घेतली आहे आणि हा जो भाग आहे ना तो आता आतल्या बाजूचा आपल्याला कटिंग करून घ्यायचा आहे. एवढाच कटिंग करायचं, हे जे मी कटिंग केलं की नाही एवढंच कटिंग करायचं. तर पहा बाही कटिंगचा आकार एकदम परफेक्ट आले की नाही, एकदम परफेक्ट आपली बाही रेडी झालेली आहे 3.5 छातीच्या मापाच्या ब्लाऊजसाठी. तर आता ह्याच बाही कटिंगवरून मी तुम्हाला ना आता याच्यापेक्षा छोट्या मापाची बाही कटिंग करून दाखवणार आहे. आता तुम्ही जर इथून फोल्ड केलं, इथून ही बाही कटिंग इथून जर फोल्ड केली तर ही तुम्ही अस्तरची बाही म्हणून सुद्धा, म्हणजे अस्तरच्या ब्लाऊजला लागणारी बाही पण तुम्ही कटिंग करू शकता, बरोबर. आता ही जर ओपन केली किंवा उघडली तर तुम्ही कोणत्याही मोठा माप असो, छोटं माप असो, मोठ्या मापाची बाही असो, छोट्या मापाची बाही असो, सहज कटिंग करा. तर आता ही बाही कटिंग काय करायची आपल्याला, मी दुसऱ्या पेपरवर ठेवून तुम्हाला याच्यापेक्षा छोट्या मापाची बाही कटिंग करून दाखवते. तर पहा मैत्रिणींनो, हा जो पेपर घेतलेला आहे हा पेपर ह्या पद्धतीने मी आथरून घेतलेला आहे, म्हणजेच ओपन करून घेतलाय, म्हणजे उघडून घेतलाय. मधला जो भाग आहे तिथून त्याचे दोन बाजू अशा उघडून घेतलाय. आता मी ठरवले मला अस्तरची बाही कटिंग करायची अस्तरच्या ब्लाऊजसाठी. तर आता माझ्या ब्लाऊजची बाही उंची किती आहे, तर आहे 4.5 इंच किंवा धरा 5 इंच. माझ्या ब्लाऊजची बाही किती आहे, 5 इंच. मग 5 मध्ये मी काय करणार, अस्तरची बाही कटिंग करायची ना, मग मी अर्धा इंच त्याच्यामध्ये ऍड करून घेणार किंवा मिळवणार, म्हणजे मी किती घेणार, 5.5 इंचचा असा पॉइंट टाकून घेणार आहे, 5.5 इंचाचा बाहीच्या उंचीचा.
तर आता मी काय करते, हा जो उंचीचा मार्क करून घेतला अर्धा इंच मिळून, कारण की आपल्याला अस्तरची बाही कटिंग करायची आहे की नाही त्यासाठी. मग आता ही जी आपण बाही कटिंग आता रेडी केलेली आहे तीच बाही कटिंग काय करणार आहे मी, ह्या पद्धतीने ठेवून घेणार आहे. तर पहा आता आपल्याला याच्यापेक्षा थोडी बाही कटिंग आपण काय करूया, कमी साईजची करूया. म्हणजे आपण किती इंचाची बाही कटिंग करणार आहोत आता पहा, इकडून पाव इंच कमी केलं, इकडून पाव इंच कमी केलं, म्हणजे आपली ही आता 36 छातीच्या मापाच्या, बघा इकडं अर्धा इंच झालेलं आहे कमी आणि इकडे सुद्धा झालेले अर्धा इंच मी कमी करून घेतले, ते पण दाखवते. पहा इकडं अर्धा इंच कमी झाली बाही. आता आपण ही जी बाही आहे ती म्हणजे किती इंचाची आपण किती छातीच्या मापासाठी होईल रेडी, तर 36 छातीच्या ब्लाऊजसाठी. मग ज्या पद्धतीने आपण जिथं आपण बाही उंचीचा पॉईंट आखून घेतलाय तिथपासून आपल्याला काय करायचं, ही बाही ठेवून घ्यायची आणि पुन्हा बाहीला असा आकार देऊन घ्यायचा. ज्या पद्धतीने आपण बाही ठेवली ना त्याच पद्धतीने काय करायचं, बाहीचा आकार देऊन घ्यायचा. आता ही काय करते बाही कटिंग, मी बाही आखलेली बाजूला घेते. आता एक लक्षात ठेवायचं, आता ही बाही कटिंग आपण आखून घेतली बरोबर. आता आपल्या दंडघेराच्या बाजूने आपले पॉईंट मोजून घ्यायचे आपल्याला किती, ही दंडघेराच्या बाजूने किती इंच आहे आपली, 3.25 इंच. हे पहा इथं 3.25 इंच आहे. मग तर ह्याही बाजूने 3.25 आहे का ते चेक करायचंय, तर नाही बघा पहा किती इकडून 2च इंच आहे बरोबर ना. मग आता आपल्याला इकडून पण 3.25 इंच करायचं, मग किती इथून 3.25 इंच इथं पॉईंट टाकून घ्यायचा आहे. हे पहा इथं 3.25 इंचा पॉईंट टाकून घ्यायचा आहे. आणि ही बाही आहे ना अशी थोडीशी बाहीला काय करायचं आहे, आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आता काय करू, बाही ही कटिंग करून घेऊ. असं आपल्याला ॲडजस्ट करता आलं पाहिजे, त्याच्यामुळे काय होणार आहे आपली बाही कटिंग पण परफेक्ट रेडी होणार आहे. तर पहा मैत्रिणींनो, आता मी तुम्हाला दाखवते बाही कटिंग कशा पद्धतीने आपली रेडी झालेली आहे. तर पहा हा जो आहे तो आपला मागच्या बाजूचा भाग आहे, म्हणजे मागच्या मोंढ्याचा आकार, आणि हा जो आहे तो समोरील मोंढ्याचा आकार. तर अशा पद्धतीने आपल्या दोन्ही बाही कटिंग झालेत. आणि दंडघेराच्या बाजूला आपण काय करायचंय, ज्या पद्धतीचा आपला दंडघेर आहे त्या पद्धतीचा दंडघेर घ्यायचा, जेवढा आहे तेवढा त्याच्यामध्ये 1.5 इंच ॲड करायचा आणि जेवढी तुम्हाला बाही लागल ना त्या पद्धतीने तो क्रॉस करून घ्यायचा. हे पहा अशा पद्धतीने. तर पहा मैत्रिणींनो, आपली बाही कटिंग दोन्ही मापाची रेडी झालेली आहे. तर इथं दाखवते मी व्यवस्थित, तुम्हाला समजेल अशा पद्धतीने. तर पहा, दोन्ही मापाच्या बाही कटिंग आपल्या काय झाल्यात, व्यवस्थित रेडी झालेले आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि मी ज्या पद्धतीने बाही कटिंग शिकवली आहे ती बाही कटिंग तुम्ही मी ज्या पद्धतीने सांगितलेली आहे त्याच पद्धतीने, तशाच मार्कने किंवा ज्या पद्धतीने मी तुम्हाला आता सांगितले त्याच पद्धतीने तुम्ही ही बाही कटिंग नक्की करून पहा. मग चला भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये, म्हणजे दुसऱ्या व्हिडिओमध्ये, पुढचा जो येईल त्या व्हिडिओमध्ये. तर मग तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ जेव्हा मी टाकेल त्यावेळेस तो सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही जो हा व्हिडिओ पाहिला आहे आणि ज्या मैत्रिणींनी पूर्ण पाहिलेला आहे त्यांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.